नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की हा जो आपला प्लॉट आहे हा आपण लेट पेरलेला करडी पिकाचा प्लॉट आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे याची उगवण आणि वाढ ही होताना दिसत आहे. याची आपण विरळणी केलेली आहे आणि जो आपला प्लॉट आहे, जो आपण अगोदर पेरणी केलेला होता, त्याचे देखील आपण व्हिडिओ या चॅनलवर टाकलेले आहेत. त्याची हाईट आता ही 2 फुटाच्या दरम्यान आहे आणि हा प्लॉट बघू शकता की अतिशय चांगल्या प्रकारे याची उगवण होऊन वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपलं जे हरभरा पिकाचं यावर्षीचं जे वातावरण आहे त्यामुळे हरभरा पिकाचं जास्त उत्पादन होणार नाही आणि त्याचा अंदाज बघूनच आपण या करडी पिकाची पेरणी केलेली आहे. पाण्याची उपलब्धता कमी असताना आपल्याला करडीचं उत्पादन हे घेता येतं, कारण की करडी पिकाला पाण्याची आवश्यकता कमी लागत असते आणि त्या तुलनेत हरभरा पिकावर विविध कीड व रोगाचा प्रादुर्भाव, मर रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी होत असतो. आता पुढे बघू शकता की आपला हरभऱ्याचा देखील प्लॉट आहे आणि तो अवकाळीनंतर आपण त्याचं योग्य नियोजन केल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी हरभरा डेव्हलप करण्यात यश आलेलं आहे. आता हे पण हरभऱ्याच्या तुलनेत यावर्षी आपल्याला करडीचं उत्पादन हे जास्त होणार आहे, कारण की हरभऱ्याला जे फवारणी नियोजन आहे किंवा इतर खर्च आहे तो जास्त लागत आहे आणि त्या तुलनेत करडी पिकाला अतिशय कमी त्या ठिकाणी खर्च लागतो. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण विरळणी करून हे केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बघू शकता की हा आपला हरभऱ्याचा प्लॉट आहे आणि याचे वेळोवेळी आपण सर्व व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि याची आता 2-5% या ठिकाणी घाटे अवस्था चालू झालेली आहे, बघू शकता. याचं जे फवारणी नियोजन आहे ते आपण मागच्या व्हिडिओत शेअर केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे याची आता सेटिंग होताना दिसत आहे. आणि जे आता पुढील आठवड्यामध्ये वातावरण बिघडण्याची शक्यता आहे त्यामुळे आपण एक फवारणी 6 ते 7 तारखेला घेणार आहोत, कारण की तोपर्यंत आपली या ठिकाणी फुलांचं घाट्यामध्ये रूपांतर हे बऱ्यापैकी होईल. 70 ते 80% या ठिकाणी आपलं घाट्यामध्ये रूपांतर होईल आणि ते झाल्यानंतर आपल्याला एक फवारणी आवश्यकच असते आणि ती आपण थोडी त्या ठिकाणी 7 तारखेच्या दरम्यान आपण ही फवारणी घेणार आहोत.
आणि याचं योग्य नियोजन केल्यामुळे आपल्याला निश्चितच या ठिकाणी आपलं हरभऱ्याचे पीक हातामध्ये येणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट जे आहेत ते अवकाळीमुळे पूर्णतः प्लॉट गेलेले आहेत आणि अवकाळीनंतर ही आपण या करड्याची पेरणी केलेली होती. बघू शकता का अतिशय चांगल्या प्रकारे याची उगवण व वाढ होत आहे आणि जो आपला दुसरा प्लॉट आहे तो अतिशय चांगल्या प्रमाणे वाढला आहे आणि त्याला फुटवे देखील खूप प्रमाणात फुटलेले आहेत. तर त्या पिकाचे आपण व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत आणि तुम्ही देखील हरभऱ्याऐवजी त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता कमी असेल तर करडी पीक हे अतिशय चांगला पर्याय म्हणून आपल्यासमोर येताना दिसत आहे. परंतु बरेचसे शेतकरी अजून देखील फक्त हरभऱ्याकडेच वळताना दिसतात, परंतु जे वातावरण बदलाचा फरक आहे तो लक्षात घेता आता करडीचं पीक आपल्याला निश्चितच चांगलं उत्पादन देऊ शकतं. त्यामुळे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक देखील करू शकता. धन्यवाद.